सलोखा राखणं, सर्व जाती धर्माला बरोबर घेणं, ह्या सगळ्या गोष्टी करता आल्या. ह्या सगळ्या करत असताना मी तर नवीन होतो, मला पत्रकार बांधवांची निश्चितच मदत झाली. डी के वळसे असतील, संतोषजी असतील, तोडकर असतील, आमचे अमोल जाधव असतील, स्वप्नील जाधव असेल, हे सगळ्यांचीच आमचे शेटे बंधू आहेत यांची, की समाजात वागताना तुम्ही कुठली भूमिका घ्या, कुठली घेऊ नका. आणि निश्चितच मला मी ऋणी आहे त्यांचा, का त्यांनी ज्या ज्या वेळेला मला सूचना दिल्या त्या सूचनांचा माझ्या राजकीय कारकिर्दीवरती निश्चितच चांगला परिणाम झाला, कुठलाही दुष्परिणाम झाला नाही. प्रत्येकजण आपण काही सगळ्या गोष्टी शिकूनच येतो असं नाहीये, तर प्रत्येक गोष्ट आपण काम करत असताना आपल्याला काम करत असताना शिकायला मिळतात. तर हे असं शिकायला मिळालं. आणि आज आपण निवडणुकांना सामोरं जात आहे. त्या निवडणुकांना सामोरं जात असताना खऱ्या अर्थानं आजचा जो विषय आहे फक्त मंचर नगर पंचायत ही इलेक्शनच्या या ठिकाणी घेतोय. ही नव्यानं अस्तित्वात आलेली नगरपंचायत आहे. त्या ठिकाणी निवडून जाणारे सगळे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक नव्यानं जात आहेत. ही तयारी करत असताना आपण सतरा प्रभागामध्ये खूप पूर्वीपासूनच काम केलेलं आहे. हे काम करत असताना मला मतं किती पडतील, मला नगराध्यक्षपद मिळेल का, माझे नगरसेवक किती होतील, हा कुठलाही दृष्टिकोन भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कुणाच्याही डोक्यामध्ये नव्हता. फक्त काम करत राहणं आणि आलेलं इलेक्शन एक औपचारिकता, निवडणुका आल्या त्या त्यांना सामोरं जा, त्यांची तयारी करा, त्या जिंका, जिंकण्यासाठीच काम करा, अशी सगळी तयारी चालू असते. म्हणून आपण काम करत असताना मंचरचा जर विकास पाहिला तर खऱ्या अर्थानं माझ्याकडे कुठलंही एखाद्या संस्थेचं पद म्हणजे ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपंचायतचा विचार केला तर नगरसेवक किंवा ग्रामपंचायत सदस्य असं कुठलंही पद नव्हतं. तरी आपण या मंचरचा एक विकासाचं धोरण होतं आपल्याकडं. म्हणजे आपण, माझा जन्म या गावामध्ये झाला, जन्म झाल्यापासून शिक्षण ह्या गावामध्ये झालं, व्यवसाय ह्या गावामध्ये झाला, गेली साठ वर्ष ह्या गावामध्ये वास्तव्य माझं आहे. तर या गावात करता काय काय समस्या आहेत, कुठला विकास केला तर काय होईल, या सगळ्याची जाणीव बऱ्यापैकी मला असल्यामुळं मी पहिल्यांदा मंचरला जोडणारी गावं कोणती आहेत आपण पाहिलं. आपला सोंडेमळा, शेवाळवाडी, खान वस्ती, त्या वस्तीवरती जाणार रोडची अत्यंत बिकट अवस्था होती. मग त्या ठिकाणी आपण सोंडेमळ्याकरता एक कोटी आणि अठ्याहत्तर लाखाचा मुख्यमंत्री ग्राम सडकचा रोड टाकला. काही मंचरचीच लोक आहेत सगळी जाणारी येणारी, का हा रोड टाकला तर निश्चितच दळणवळणाच्या व्यवस्था चांगल्या होतील. त्यानंतर आपण पाहिलं तर पाच कोटी नव्याण्णव लाख म्हणजे साधारण सहा कोटीचा रोड आपण मंचर ते इंजिनिअरिंग कॉलेज मुळेवाडी रोड जो आपण म्हणतो तो रोड आपण त्या ठिकाणी टाकला. नंतर आपण पाहिलं का इंजिनिअरिंग कॉलेजकडे जाणारा रोड जो आहे तो आपला मंचर येस कॉर्नर ते इंजिनिअरिंग कॉलेज हा आपण शहाऐंशी लाखाचा रोड टाकला.
त्यानंतर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री ग्राम सडक बस योजना जी आहे, एक लहर हे गाव कळंब एक लहर आहे, मग एक लहर मंचरला जोडलेलं आहे. मग मंचरला येण्यासाठी लोकांची अत्यंत वाईट अवस्था होती लोंढेमळा या ठिकाणी. मग एक लहरेचे सुलतानपूर एक लहरापासून आपण मंचरला जोडणारा जो रोड आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतनं एक कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाचा तो रोड टाकला आणि हे रोड सगळे मंजूर केले, हे रोड सगळे कामं पूर्ण झाली आणि लोकार्पण होऊन आज त्या ठिकाणी सगळे लोक त्या ठिकाणी जाणं येणं केलेलं आहे. जी दूरदृष्टी होती, दूरदृष्टी असेल, आपल्या पार्टीचं जर सरकार असेल तर आपण बरीचशी कामं करू शकतो. अशा प्रकारे तालुक्यात आपण जवळपास शंभर कोटीची कामं केली, मंचरमध्ये एक वीस एक कोटीची कामं मंचर या ठिकाणी केली आणि सगळी कामं करत असताना सर्व समाज एकत्र केला. कुठल्याही समाजामध्ये जातीभेद न निर्माण करता सर्व समाज एकत्रित घेतला आणि प्रत्येक ठिकाणी विकासाचं काम केलं आपण. मग तरुणांसाठी आपण व्यायामशाळा खऱ्या अर्थानं दिल्या, मग संभाजी चौकातली व्यायामशाळा असेल, त्याचबरोबर बेंडेमाळ्यातली व्यायामशाळा असेल, त्यानंतर आपण ओपन जिम हायस्कूलला दिली, त्या क्षेत्राने ही कामं केलेली आहेत. मग अनेक छोटे मोठे रोड होते ते मंचर या ठिकाणी टाकलेले आहेत. असा रोडचा बऱ्यापैकी आपण मंचरमध्ये ही कामं केली. ही कामं करत असताना आपण पाहिले की फक्त रोड, लाईट, ड्रेनेज, भौतिक विकास होऊन नाही तर सर्वसामान्य जो नागरिक आहे या ठिकाणचा त्याचा विकास होण्यासाठी आपण ज्या शासकीय योजना आहेत त्या केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, त्यांच्या आयुष्यात बदल होण्यासाठी आपण आपल्या ऑफिसमधनं गेली आठ वर्ष आपण ऑफिस चालवतो. कुठलाही एक न पैसा घेता त्या ठिकाणी आपण सर्व योजना फुकट देतो. ह्या योजनांचा लाभ आपण जर विचार केला तर साधारण आठ ते साडेआठ हजार लाभार्थी आपण डायरेक्ट त्यांना लाभ दिलेला आहे. मग त्यामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल, नंतर तुमची आयुष्यमान भारत योजना असेल, नंतर आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं अयोध्येचं राम मंदिर पाचशे वर्षानंतरचा लढा पूर्ण झाला आणि राम मंदिर झालं. खूप जणांची इच्छा होती का त्या ठिकाणी जावं. आठशे ब्याण्णव महिलांना आपण त्या ठिकाणी मंचरच्या त्या योजनेचा लाभ दिला. दोन हजारामध्ये अयोध्येचं दर्शन घडवून आणलं. अशा अनेक योजना आपण या ठिकाणी राबवल्या. हे सगळं करत असताना मग लोकांच्या दैनंदिन ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचं काम आम्ही ऑफिसमध्ये करतो. मग कुणाच्या लाईटच्या असतील, ड्रेनेजच्या असतील, शासकीय तहसीलदार कार्यामध्ये काम असेल, तलाठी कार्यालयामध्ये काम असतील, त्या सगळ्या योज ह्या सगळ्या समस्या सोडवण्याचं दैनंदिन काम आपण पाहतो. मग ग्रामीण रुग्णालय असेल, त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयामध्ये काय ती सुविधा मिळत नसतील तर आपण महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, ही सर्व कामं आपण आपल्या ऑफिसमधनं फ्रीमध्ये करत असतो. मग त्याचे फॉर्म भरायचं काम असू द्या, त्याचा निधी मिळवून द्यायचं काम असू द्या, केवायसी करायचं काम असू द्या, त्या सगळ्या योजना आपण आपल्या ऑफिसमधनं पुरवत असतो.
म्हणूनच येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या दृष्टीने आम्ही आमची काम करत असताना सगळी तयारी केलेली आहे. आज आपल्या मंचरमध्ये सतरा प्रभाग आहेत. या सतरा प्रभागामध्ये आज आमच्याकडे इच्छुकांची गर्दी आहे. नाही म्हटलं तरी प्रत्येक विभागामध्ये तीन ते चार जण इच्छुक आहेत का आम्हाला तुमच्याकडनं लढवायचं आहे. त्यांचे पूर्ण प्रोफाईल तयार करून घेतलेली आपण, त्यांच्या शिक्षणाचा विचार केला, त्यांच्या सामाजिक क्षेत्राशी असलेले निगडीत कार्य त्यांचं हे केलंय. काही लोक नव्यानं येऊ पाहणारे आहेत, काही अनुभवी आहेत. पण प्रत्येकाला भारतीय जनता पार्टीने केलेलं कार्य, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तालुक्यात झालेलं कार्य, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मंचर झालेलं मंचरमध्ये झालेलं काम, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला जो आज भारताचा चेहरा जगामध्ये दिसतोय, हे सगळं प्रभावित करणारं असं काम झालेलं आहे. मग या कामाची पावती म्हणून निश्चितच आम्हाला भारतीय जनता पार्टी म्हणून जे काही करायचंय ते मंचर नगरीला एक गतवैभव प्राप्त करून द्यायचंय. आज आपण पाहतो का मंचरमध्ये अनेक समस्या आहेत, अनेक कामं आलेली पण आहेत आणि अजून अनेक समस्या सोडवायच्या आहेत. त्या सोडवण्याचं काम निश्चित आमच्या माध्यमातून आम्ही करण्याचं एक रोल मॉडेल तयार केलं आहे. हे रोल मॉडेल तयार करत असताना आपण सर्व समाज घटक त्यामध्ये आपण घेतलेले आहेत. मग शिक्षण क्षेत्र असेल, सहकार क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल आणि आपण पाहतो भौतिक विकास असेल, तर सगळ्याचा चांगला हे केलेला आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये विकास करत असताना आपण पाहतो सगळेच जण आपण जी आपली आत्ताची प्रचलित शिक्षण पद्धती आहे तर तेवढीच कॉलेज आपल्याकडे आहेत. मग ही कॉलेज करत असताना आपल्या आंबेगाव तालुक्याच्या शेजारी खेड तालुका येतो आणि खेड तालुक्यामध्ये पंचतारांकित एम I D C आहे. तर एम I D C ला जोडणारा दुवा जर आपण म्हटलं तर एक चांगलं I T I college आपण जर काढलं, सगळ्या कंपन्यांशी जर आपण संवाद साधला आणि तुम्ही आम्हाला तुम्हाला जे मनुष्यबळ लागतंय ते मनुष्यबळ देण्याचं काम आम्ही करू, तुम्ही जे ट्रेड सांगाल तेच ट्रेड आम्ही इथं देऊ, पण तो मुलगा I T I झाल्यानंतर शंभर टक्के त्याला नोकरीची हमी तुम्ही द्या, असं एक I T आयचं कॉलेज जर आपण काढलं तर निश्चितच ती एक कल्पना आम्ही ह्या मंचर करता मंचर गावासाठी आपण राबवतोय. आणि ते जर केलं तर अनेक तरुणांना रोजगार मिळेल. डी के साहेब प्रत्येक वेळेला काम करत असताना दुहेरी हेतू शुद्ध साध्य करत असतात, तसं आमचा दुहेरी हेतू दुहेरी हेतू आहे त्यामध्ये, तर रोजगार पण मिळेल, तरुणांचं शिक्षण झाल्यानंतर कंपन्यांना चांगला एक कामगार मिळेल, असा त्याच्या मुद्दा उद्देश आहे. हा I T I करत असताना तो का जो कामगार असेल तो निश्चितच स्वतःच्या हिताबरोबर त्या कंपनीचं हित पण साधेल. आज आपण पाहतो जुन्नर तालुका, आंबेगाव तालुक्यातली मुलं एम I D C मध्ये नोकरीला घेतात, पण राजगुरुनगर मधली मुलं घेत नाहीत, कारण ती अरेरावी करतात, चांगलं वागत नाहीत, कंपनीचं हित पाहत नाहीत. या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी एक चांगला जर हे दिलं तर कंपन्यांना त्याचा फायदा होईल. असा दूर दृष्टिकोन ठेवून आपण I T आयचं कॉलेज या ठिकाणी चालू करू. ॲग्रिकल्चर कॉलेजला आपल्या ठिकाणी मंचर या ठिकाणी शंभर एकर जमीन खऱ्या अर्थानं रयत शिक्षण संस्थेला आहे.
ॲग्रिकल्चर कॉलेज चालू झालं, ज्याप्रमाणे साहेबांनी आज इंजिनिअरिंग कॉलेज केल्यानंतर अनेक तरुणांना त्याचा फायदा झाला, अनेक कंपन्यांना त्याचा फायदा होतोय, समाजाला त्याचा फायदा होतोय. तसंच ॲग्रिकल्चर कॉलेज या ठिकाणी चालू झालं तर तोही आम्ही त्या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न करत असतोय. मंचरची कचऱ्याची समस्या असेल, आरोग्याची समस्या असेल, त्याच्यावर बऱ्यापैकी मोठं काम आम्ही केलेलं आहे. मग आपण मंचरला जे आज पाणी येतंय ते शुद्ध पाणी येतंय, पण शंभर टक्के शुद्ध होऊन येतंय का तर नाही. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे त्याच्याकरता साडेसहा कोटीची योजना माननीय आपले सीओ साहेब असतील, बाकीचे असतील, त्यांच्याबरोबर चर्चा करून मंचरला चोवीस तास शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी आपण साडेसहा कोटीची ती योजना पाठवलेली आहे. निश्चितच त्याला मंजुरी मिळेल. आपला घनकचरा समस्या जी आहे, मागे आम्ही आंदोलन केलं, बऱ्याच लोकांना वाटलं हे विकासाच्या किंवा कचऱ्याच्या कचरा डेपोच्या विरोधामध्ये आहे. खरं तर आम्ही कचरा डेपोच्या विरोधात नव्हतो त्यावेळेला. त्यावेळेला पण भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे का मंचर डेव्हलप होत असताना आपण अनेक गावं समाविष्ट करण्याच्या दृष्टीने प्रस्ताव आलेले आहेत गावांचे. मग निगोटवाडी असेल, शेवाळवाडी असेल, एकलहरे असेल, चांडोली असेल, चांडोलीचा अजून आलेला नाही, पण या तीन चार गावांचे तर प्रस्ताव आलेले आहेत. हा प्रस्ताव आल्यानंतर जर एकत्रितच आपण त्या समस्येवरती निराकरण केलं तर आज तात्पुरती ज्या ठिकाणी आपण कचऱ्याचं विघटन करणार आहे, प्रक्रिया करणार आहे, त्या ठिकाणी मंचर पोलीस स्टेशन आहे, त्यानंतर आपण मुलींचं वसतिगृह आहे, त्यानंतर बाजूला नागरी वस्ती आहे, आवटे कॉलेज आहे, ह्या सगळ्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी. आणि निश्चितच प्रक्रिया करताना आपण त्या ठिकाणी दूषित पाणी होतं, दूषित हवा होती, दूषित वातावरण होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी विरोध केलेला होता. आणि नंतरचा जो आहे त्या ठिकाणी खाणी पडलेल्या आहेत, त्या ठिकाणी जमिनीच्या अंतर लेवलपासून अगदी हाईटवरती असतं. पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे जे नियम आहेत ते सर्व पाळून त्या ठिकाणी घनकचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी पण आपण एक चांगला त्या ठिकाणी उद्योग पण तयार होईल, त्यापासून तयार झालेलं खत शेतीला मिळेल, कंपोस्ट डिकम्पोस्ट होईल आणि बाकीच्या उरलेलं जे प्लास्टिक आहे त्याच्यावर प्रक्रिया होणारा उद्योग होईल. अशा पद्धतीने एक चांगला प्रोजेक्ट आपण या ठिकाणी रोल मॉडेल म्हणून आणतोय. त्याच्यावरती अभ्यास पण झालेला आहे. अनेक जे लोक, तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी काम करतायत त्यांचा सल्ला घेऊन आपण ते तयार केलेलं आहे. आणि अशा सर्व क्षेत्रामध्ये आपण आज पत्रकार भवनाला आपल्याला जागा नाहीये, खूप महत्वाचं म्हणजे डी के साहेबांनी यांनी बऱ्याच वेळा आपल्याला मागणी केलेली होती. तर निश्चितच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, त्याचं महत्व किती हे जाणलेलं आहे. आणि निश्चितच ज्यावेळेला आम्हाला या नगरपंचायतमध्ये संधी मिळेल त्यावेळेला पत्रकार भवनही आपलं झालेलं असेल आणि निश्चित आपल्याला हक्काने मग पत्रकार भवन झाल्यानंतर आपल्याला आजूबाजूच्या ज्या पत्रकारां पत्रकार परिषद घेता येतील. आज आपण पाहतो पुण्यासारख्या ठिकाणी गेल्यानंतर पत्रकार भवनाला किती महत्व आहे, किती गरज आहे, ती गरज आपल्याकडे आहे. म्हणजे संवाद साधला गेला त्याच्यातून समस्या सुटतात, संवाद साधला गेला त्याच्यातून विकास होतो, संवाद साधला गेला तर समाजाचं हित साधलं जातं. तर असं हे सगळ्या गोष्टी गरजेचं आहे. हा दूरदृष्टिकोन ठेवून आम्ही सर्वजण सर्व पत्रकारांसाठी निश्चितच पहिलं काम हातामध्ये घेऊ. आपण आपण म्हणतो जागा नाही, हे नाही, ते नाही, तर तुमची इच्छाशक्ती पाहिजे, तुमची त्या प्रोजेक्टवरती काम करण्याची तयारी पाहिजे. ती आम्ही सगळी तयारी केलेली आहे. मग आपण पाहतो बरेचसे मंचरचे जे उद्योग आहेत त्या उद्योगांना मदत होण्यासाठी काय लागणार आहेत, बँका असतील, सबसिडी असतील, त्याच्यावरती काम करणारे यंत्रणा असेल, तर या सगळ्यासाठी आपण शासकीय यंत्रणा अत्यंत चांगल्या काटेकोरपणे उभ्या करू असे नियोजन झाले. शासकीय आपलं ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी निश्चितच नगरपंचायत काय करू शकते, म्हणजे आपण फक्त जर आपण राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रातील नेतृत्व पाहिले आपण तर आज आपण टीका करतो की तुम्ही याच्यासाठी काय करता, पण निश्चितच आम्ही मग ग्रामीण रुग्णालयात ज्या त्रुटी आहेत त्यासाठी नगरपंचायत त्या ठिकाणी सहकार्य करेल आणि त्या त्रुटी दूर करून सामान्य लोकांचं आरोग्य चांगलं कसं राहील त्या ठिकाणी. मंचरमधनं जो पेशंट आहे तो मंचरमध्येच कसा बरा होईल, मंचरमध्येच कसं काय त्याचं ऑपरेशन होईल, मंचरमध्येच त्याला सगळ्या सुविधा मिळतील. एवढं मोठं ग्रामीण रुग्णालय साहेबांनी आज ठिकाणी उभारलेलं आहे, अजूनही काम चाललेलं आहे. हे जर चांगलं नेतृत्व, चांगली संघटना, चांगली बॉडी वैचारिक जर या ठिकाणी आले तर आपण निश्चित आंबेगाव तालुक्यामध्ये या सगळ्या सुधारणा करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, आज राजकीय घडामोडी ज्या चालू आहेत, आज कुठलाही निर्णय झालेला नाहीये. भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी आहे की ह्या सर्व कुणी एक जण निर्णय घेऊ शकत नाही. मग त्या ठिकाणी आपल्या मंचर मंडलच्या अध्यक्ष असतील, स्नेहलताई चासकर असतील, माझ्याकडे जिल्ह्याचं पद आहे, माझ्याकडे जिल्ह्याची जी पंचायत समिती, जिल्हा परिषद जी समिती बनवली त्या समितीचा पद आहे माझ्याकडं. त्यानंतर मंचरची जी समिती आहे त्याच्यावरती पण माझी नेमणूक झाली आहे. आमच्या जिल्ह्याची कोर कमिटी आहे त्याच्यावरती पण मी काम करतो, त्यामुळे सर्व यंत्रणांची मला माहिती आहे. तर अशा प्रकारे आज युतीबाबत, महायुतीबाबत होणार किंवा न होणार, युती करायची हे आम्हाला सांगितलेलं आहे. मग होणार आहे, अजून सकारात्मक कुठलीही चर्चा अशा या ठिकाणी झालेल्या नाहीत. एक दोन बैठका म्हणजे बोलणी झालेली आहेत, पण त्याच्यावरती कुठलाही ठोस निर्णय झालेला नाही. पण आम्ही सकारात्मक आहोत का पहिला प्रेफरन्स आमचा हा भारतीय जनता पार्टीचा महायुती असणार आहे महायुतीसाठी. पण आमची एक अट आहे की आम्ही भरपूर काम केलेलं आहे. आज महायुतीमध्ये माननीय राज्याचे मंत्री साहेब आपले वळसे पाटील साहेब असतील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील असतील, त्यांनी खूप कामं केलेली आहेत आणि हे दिग्गज नेते या ठिकाणी आहेत. त्यांनी जर खऱ्या अर्थानं मंचरचा विकास करायचा असेल, मंचरला न्याय द्यायचा असेल, मंचरचा सन्मान ठेवायचा असेल, तर त्यांनी युतीमधल्या घटकाला जो भारतीय जनता पार्टी आम्ही आहे आणि आम्ही काम करून सिद्ध करून दाखवलं की आम्ही कामासाठी आलेलो आहे. आम्ही कुठले ठेके घ्यायला आलेलो नाहीये, आम्ही कुणावरती टीका करायला आलेलो नाहीये, पूर्ण वेळ मंचरकरांचं हित साधण्यासाठी आलेलो आहे. आणि तुम्ही जर संधी दिली तर आमच्यात जे काय सिद्ध करण्यासाठी गुण लागतात ते आहेत आणि जे नसतील ते तुमच्या मार्गदर्शनाने आमच्यामध्ये येतील आणि तुमच्या विकासाचं, आमच्या विकासाचं आणि आंबेगाव तालुक्याच्या मंचरकरांचा जो विकास व्हायचा आहे ते स्वप्न निश्चित पूर्ण झाल्याशिवाय होणार राहणार नाही. म्हणून या दोन्ही नेत्यांनी सकारात्मक विचार करून आम्हाला भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्षपद आणि बाकीची जी काही पदं असतील तर दिली तर निश्चितच आपण या ठिकाणी आपला पार्टी म्हणजे युती केली जाईल. भारतीय जनता पार्टीने काही सर्वे केलेले आहेत, निश्चितच नगराध्यक्ष पदासाठी आमचे सर्वे आजलाही पुढे असतील. बाकीच्या पार्ट्यांनी केले असतील, त्यांचे कुणी उमेदवार पुढे असतील, मग आम्हाला काय नाकारायचं नाही. पण आमच्या पार्टीचा जो सर्वे झाला, जो आम्हाला सांगितलं गेलं की नगराध्यक्षपद हे तुम्ही आपल्याकडे ठेवायचंय, त्या दृष्टीने तुम्ही सगळे प्रयत्न करा, त्या दृष्टीने तुम्ही रचना करा, त्या दृष्टीने विचार मांडा आणि कुणावरती टीका करू नका. जर नाही मिळालं तर आमची स्वतंत्रपणे लढण्याची तयारी आहे. बाकीचे जे घटक पक्ष आहेत ते आम्हाला बरोबर घेऊन यायला दोन तीन वेळा मिटिंगा बोलवलं होतं, पण आम्ही अजून कुणावरही चर्चा केलेली नाही. फर्स्ट प्रेफरन्स हा महायुतीचाच असणार आहे. राज्यामध्ये ते अत्यंत चांगल्या पद्धतीने युतीचं काम चाललेलं आहे, तेच काम आम्हाला मंचरमध्ये युतीच्या मार्फत करायचंय. पण युतीने सर्व ज्येष्ठ नेत्यांनी आम्हाला न्याय द्यावा एवढीच या ठिकाणी आम्ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्व पत्रकार बांधवांना धन्यवाद, धन्यवाद. आता काय
अं, आपण मंचरमध्ये मोठ्या प्रमाणावर सुविधा निर्माण करण्यासाठी वैयक्तिक पातळीवर आपल्या पक्षामार्फत जो आज केंद्रात सगळ्यात मोठा पक्ष आहे त्यामार्फत प्रयत्न.
बळावर लढणार. तुम्ही युतीची अपेक्षा व्यक्त करताय, नक्की भाजपची मंचर नगरपंचायत भूमिका काय असणार आहे?
बरोबर आहे. स्नेहलताईंनी असं सांगितलं का युती नाही झाली तर आम्ही स्वबळावरती लढणार आहे, युती झाली तर युतीमध्येच लढणार. थोडासा गैरसमज झाला असं. थांब, थांब, थांब. त्यांचा बोलण्याचा उद्देश असा आहे की आम्ही युती जर नाही झाली तर स्वबळावरती लढणार. स्वबळावरती आमचा नारा नाहीच आहे, पण स्वबळाची तयारी आहे. म्हणजे युती जर नाही झाली तर मग निश्चितच स्वबळावरती समाजातील अनेक घटक असे आहेत का आम्ही राष्ट्रवादीचं सरकार ग्रामपंचायत पाहिली, आम्ही शिवसेनेची पाहिली, आम्ही सगळ्यांचं पाहिलं. तर आता तुम्ही खऱ्या अर्थानं जर भारतीय जनता पार्टी म्हणून सगळे स्वतंत्र लढलात सतरा जागावरती आणि नगराध्यक्षपद, तर आम्ही ठामपणे तुमच्या मागे उभे राहू, अशी अनेक जणांची इच्छा आहे. खूप लोक खऱ्या अर्थानं ऑफिसला येतात. मला वाटतं त्या दिवशी चर्चा चालली असताना स्वप्नील भाऊ आणि अमोल भाऊ होते का त्यांनी ऐकलंय लोकांचं का नाही आम्ही आता कंटाळलोय सगळ्यांना, तुम्ही स्वतंत्रपणे उभे राहा. हा एक वर्ग समाजामध्ये आहे, म्हणून त्यांच्या बोलण्यातनं आलं का बाबा आम्ही लढवणार, पण कधी लढवणार जर आम्हाला महायुतीमध्ये सामावून घेतलं गेलं नाही, महायुतीमध्ये जर न्याय मिळाला नाही तर मग आम्ही स्वतंत्र तयारी आहे.
काही चर्चा झाली का युतीबाबत?
अजून तर काय फारशी चर्चा झालेली नाहीये.
कसं होतं,
साहेबांबरोबर आणि दादांबरोबर चर्चा झाली. साहेबांनी दादांनी आम्हाला सांगितलं की आम्ही आमच्या त्यांची बैठक होती तीन चार दिवसापूर्वी, त्या बैठक झाल्यानंतर मग आपण परत एकत्रित बसू. आता त्यांचा निरोप येईल. अजून एवढी घाई करण्यातही अर्थ नाही, झाली नाही असं म्हणण्यातही अर्थ नाही आणि झाली असंही म्हणण्यात अर्थ नाही. काही लोकांनी अवय उठवली व युती झाली, तीन जागा दिल्या, चार जागा दिल्या, त्याच्यामुळं असं काही ठिकाणी ऐकायला मला काही पत्रकारांनीच विचारलं तर असं कुठेही काही झालेलं नाहीये.
जी चर्चा झाली आढळराव निर्णय प्रक्रियेचे महत्वाची आहे.
हा,
जेव्हा चर्चा झाली प्राथमिक, त्यात तुम्हाला काय वाटतं?
त्यामध्ये नाही असं आपण राजकारणामध्ये काही होऊ शकतं, त्याच्यामुळं काही न सांगणं चांगलं आहे.
युतीसाठी प्रमुख अट काय असणार आहे?
हा,
युती करण्यासाठी तुमची आट काय असणार आहे प्रमुख अट?
युतीसाठी आमची महत्वाची अट आम्हाला नगराध्यक्षपद पाहिजे, कारण लोकसभा आणि विधानसभेला आमच्या कार्यकर्त्यांनी भरपूर काम केलं, सगळ्या पक्षांचं केलं, राष्ट्रवादीचं केलं, शिवसेनेचं केलं, आणि आम्ही त्याला पात्र आहोत म्हणून आम्ही मागतोय. आम्ही लाडानं हक्कानं मागत नाहीये, आमची पात्रता आहे ती, आमच्यामध्ये ती गुणवत्ता आहे. आणि मग तुमच्याकडं केंद्र आहे, केंद्राचे खासदार म्हणून आहेत, तुमच्याकडं राज्याचे मंत्री म्हणून आहेत, सगळे तुमच्याकडे यंत्रणा आहे. मग मंचर आमच्याकडे एकदा द्या तुम्ही आणि मग अनुभव तुम्ही काय येत आहे ते.
बीजेपीकडून इच्छुक उमेदवार कोण आहेत नगराध्यक्ष पदासाठी?
बीजेपी बीजेपीकडनं अजून एक तीन चार उमेदवार आहेत, पण त्याच्यापैकी आम्ही डिक्लेअर केलेलं नाहीये. पक्षानं या ठिकाणी आम्हाला सगळा डाटा मागवला होता, तो या ठिकाणी आम्ही तुम्हाला देतोय. तर सगळ्यांच्या जे चार उमेदवार आहेत ते सगळेजण आम्ही तिकडे पाठवणार. मेरिटनुसार पक्ष निर्णय घेतो का तिकीट कुणाला द्यायचं. चार आता इथे डिक्लेअर करणं चुकीचं आहे. चारही उमेदवार या ठिकाणी अजून कुठलीच चर्चा नसताना हा उतावळेपणा, पार्टीने जर आम्हाला सांगितलं तुम्ही हे चार डिक्लेअर करा, ही नावं चार द्या, तर मग ठीक आहे. मग पार्टीकडनं अजून आम्हाला तसं काही हे नाहीये.
राजकारणाच्या संस्कृतीप्रमाणे तुम्हाला आयात उमेदवार नाही भेटणार आहे पक्षाच्या धोरणाप्रमाणे.
नाही, आम्ही आयात उमेदवार स्वीकारणार नाहीये नगराध्यक्ष पदासाठी. हे शंभर टक्के धोरण आहे आमचं का आयात उमेदवार आम्हाला नको आहे, कारण आम्ही ही इलेक्शन लढवतोय ही फक्त पद मिळवण्यासाठी, त्या पदाची प्रतिष्ठा याच्यासाठी, तर आम्ही आमचं काम, आमच्या पार्टीचं धोरण राबवण्यासाठी, पार्टीचे उद्दिष्ट पोहोचवण्यासाठी, विकास करण्यासाठी, याच्यासाठी आम्हाला करायचंय.
कार्यकर्ता होते बीजेपी त्यावेळेस तुम्ही ठीक आहे, सर्वसामान्य लोकांची कामं असतील, रस्ते असतील, वैयक्तिक लाभाची योजना असतील, ही सगळी कामं तुम्ही केली, बरोबर. आता तुम्हाला नगराध्यक्षपद पाहिजे, तुमचं रोल मॉडेल हे तयार आहे असं तुम्ही सांगितलं. त्याचबरोबर तुम्ही रोल मॉडेल मध्ये आज सांगितलं काय दवाखाना जे आहे सरकारी दवाखाना तो तुम्ही डेव्हलप करणार आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला फायदा होणार.
बरोबर आहे.
कचरा इतरही काय तुम्ही अं, जे काही कॉलेज, I T I कॉलेजच्या बाबतीत बोलले, ठीक आहे. पण आता विषय असा झालेला आहे तर मुख्यमंत्री अं, देवेंद्रजी फडणवीस साहेब, आज शिवाजीदादा आढळराव पाटला किंवा वळसे पाटला यांच्या माध्यमातून ऑलरेडी कामं चालू आहेत.
हम्म. हम्म.
भविष्यातही ती कामं आता डेव्हलप होणारच आहे. मात्र तुम्ही याच्यामध्ये नवीन असं नगराध्यक्ष म्हणून करणार काय आहात, करणार काय आहात? आणि सगळ्यात महत्वाचं मात्र मोठं आहे, सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही काय करणार आहात? कारण सर्वसामान्य जनता
पहिला प्रश्न अत्यंत महत्वाचा आणि योग्य आहे. हे सगळं झालं असताना तुम्ही काय करणार?
गंगाश्रय प्रकल्प
नाही नाही, ऐका ना, पहिला प्रश्न तुमचा रुग्णालयावरती होता. तर रुग्णालयामध्ये लोकांना जाणं, तिथं काय काम चाललंय हे सुद्धा माहित नाही. म्हणजे लोक रुग्णाला हे सुद्धा माहित नाही, तिथं मदत लागते. तो जर कक्ष आपण आपल्या नगरपंचायतमध्ये उघडला तर मुख्यमंत्री मुख्यमंत्री सहाय्यता निधी, आयुष्यमान भारत योजना, ज महात्मा फुले जन आरोग्य योजना यांचे फॉर्म जर आपण तिथनं भरले गेले नगरपंचायतच्या माध्यमातून तर निश्चितच त्या रुग्णाला कळणार आहे. त्याला कळतच नाही साहेब का मी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये कुठं फॉर्म भरू, मी कुठे जाऊ. मग ग्रामीण रुग्णालयामध्ये असं काही सांगितलं नाही जात, बाबा तू याच्यात भर, त्याच्यात भर, हे कर, ते कर, असं नाहीये ना. परत त्या ठिकाणी मागे साहेबांनी, वळसे पाटील साहेबांनी आव्हान केलं, आम्ही काही आव्हान केलं, डायलिसिस मशीन.